माझं नाव मंगेश सोळंकी. आज आपण या ठिकाणी जे आलेला इथे केव्हीकेच्या एक्झिबिशनला दोन हजार पंचवीसच्या इथे बॅरिक्स ॲग्रो सायन्सेस या कंपनीच्या स्टॉलमध्ये आपण इथे आलेला आहे. या कंपनीचे वैशिष्ट्य म्हणजे जर सांगायचे जर झाले तर आजकालच्या काळामध्ये, पिढीमध्ये जो केमिकलचा अतिरिक्त प्रमाणात जो यूज झालाय, त्याच्या मानवी शरीरावर होणारे परिणाम हे लक्षात घेताय कंपनीने फेरोमेन मध्ये फेरोमेन इन्सेक्ट किलिंग करता जो फेरोमेन जो वापरला जातो त्याच्याकरता इथे ट्रॅप आपण इथे सेल सेलिंग करता ठेवलेला आहे. या कंपनीचे सर्व प्रोडक्ट हे पेटेंटेड आहेत. याला इंडियन गव्हर्नमेंट आणि इस्रायल गव्हर्नमेंटचे पेटेंट मिळालेलं आहे. आज जर या ठिकाणी आपण जर बघितलं तर आता या ठिकाणी वेलवर्गीय किंवा भाजीपाला वर्गीय पिकामध्ये जी डंक मारणारी जी मा- माशी येते, त्या माशीची जी फॅमिली बॅक्टोसिरिया कुकुरबेटा अशा एकशे पंचवीस प्रकारच्या ज्या कॅटेगरीज आहेत, तर या ट्रॅपमध्ये जर बघितला तर याच्यामध्ये एक लूर येते. या लूरमध्ये C E M T cellulose intermatrix technology वापरून या लूरमध्ये आपण फेरोमेन ऍड केलेला आहे. या लूरचं वैशिष्ट्य म्हणजे जर सांगायचं झालं तर ही लूर फोडल्यापासून पंचेचाळीस दिवस काम करते. याला जो आपण कंटेनर जो दिलेला आहे, या कंटेनरला याचा सायंटिफिक जर बघितलं तर या कंटेनरला वन ट्वेंटीच्या अँगलने आपण तीन होल दिलेले आहे. वन ट्वेंटीच्या अँगलने होल देण्याचं कारण ज्या टायमाला त्याच्यामध्ये हवा पास होते, हवा ट्वेंटीच्या अँगलने बाहेर निघते. बाहेर निघाल्यामुळे काय होते, ती जास्त स्प्रेड होऊन जास्त स्प्रेड झाल्यामुळे तिथे ज्या व्हेजिटेबल फ्लाय किंवा फ्रूट फ्लाय जे असतात त्या अटॅक होतात. याचं प्रमाण जर बघसाल, ही लूर फोडल्यानंतर ही लूर फोडल्यानंतर आतमध्ये एक लूर निघते चॉकलेट टाईप, ती याच्यामध्ये अटकवायची. याच्यामध्ये अटकवल्यानंतर जर बघितलात, याच्यामध्ये अटकवल्यानंतर या ग्लासमध्ये पूर्ण कम्प्लिटली आपण टाकून देतोय. याचा वरचा शेप जर बघितलात, या झाकणाचा शेप जर बघितलात तर हा अम्ब्रेला शेप मध्ये येतोय. म्हणजे किती पाऊस आला तरी आतमध्ये पाणी जात नाही.
ह्याला चाल पपईला पण हे चालतंय.
अ, या- याच्यामध्ये आतमध्ये पाणी जात नाही. वरती किती जरी हवा आली तर हा फक्त फोर्टी फाय डिग्रीच्या अँगलनी हा झाकण हलतोय. याच्यानंतर याची क्वांटिटी जर बघितली तर एकरामध्ये फक्त पाचच ट्रॅप लागतात. आता याच्यामध्ये ट्रॅप सेम येतोय. याच्यामध्ये फक्त भाजीपाला वर्गीय आणि फळवर्गीय पिकाला फक्त लूर चेंज असते अलग अलग. Okay, thank you.
बरं झालं का?
बोला दादा.
पपईला हेच चालतंय का?
पपईला ही चालतं दादा.
ते वेगळं असतं.
हे पपईचं आहे, हे भाजीपाला, हे भाजीपाल्यातलं आहे.
हे काकडीला, कांद्याला,
काकडीला, कांद्याला हे चालतंय. कांद्याला नाही, कांद्याला येतच नाही.
दोडक्याला. बरं, हे पपईचं हे कितीला बसतंय?
हे हे- हे सत्तर रुपयाला विथ लूर वूड ट्रॅप.
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला एकरात फक्त पाच लावायचे.
एक
हा.
म्हणजे आता फुलकळी झाल्यावर लावायची.
काय म्हणलंय?
फुलकळी झाल्यावर लावायची.
फुल फुलकळी लागली, फुलकळी लागल्यापासून ज्या टायमाला फळात रूपांतर होतं ना तेव्हापासून ट्रॅप लावून द्यायचा दादा.
काय फरक काय फरक
चालतोय, काही होत नाही त्याला, चालतोय. हा जो येतोय हा घरातल्या माशी करता, गोठ्यातल्या माशी करता, हॉटेल किंवा जे मेडिकल हॉस्पिटल वगैरे असतात तिथे ज्या माश्या येतात ना, त्या माश्या करता चिकन सेंटर वगैरे आपण त्याच्यामध्ये देतोय. याच्यामध्ये एक जेल आणि एक पावडर येते त्याच्या आतमध्ये. याच्यामध्ये जेल आणि पावडर येते. याच्यामध्ये हा वरचा कोन आहे, या कोनवरती जेल टाकायचं. याच्यात एक दुसरं पावडरचं पाऊच येत आहे. शंभर एम एल पाणी घ्यायचं, शंभर एम एल पाण्यामध्ये ती पावडर टाकायची, मिक्स करायचं. जिथे तुमच्या माशा येतात त्या ठिकाणी ठेवून द्यायचं. पोल्ट्रीमध्ये जर लावलात तर पोल्ट्रीमध्ये सात ते आठ दिवसाला पावडर आणि जेल बदलायचं. पोल्ट्री सोडून कुठेही जरी लावलात तर तीस दिवसाला पावडर आणि जेल बदलायचं.